तळोदा शहरात गेल्या 2 दिवसापासून अवकाळी पावसाने सुरुवात केल्याने आज दुपारी जोरदार पाऊस झाल्याने संविधान चौकात पाण्याचा निचरा न झाल्याने तलावाचं स्वरूप प्राप्त झाले होते. तर शहरात गेल्या महिन्याभरापासून जलजीवन मिशनचं काम सुरू असताना गटारीवरच्या स्लॅब फुटला होता. संविधान चौकातील तो खड्डा तसाच झाकल्यामुळे 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने गटारी तुडुंब भरून पाणी रस्त्यावर आल्याने संपूर्ण रस्त्यावर पाणी असल्यामुळे वाहनधारक व पादचारी यांना खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक लहान मोठी वाहने त्या खड्ड्यात अडकून आदळून जाऊन पडली. तर काही मोटरसायकली सुद्धा खड्ड्यात गेल्याने पडल्या आहेत. अनेक वाहनधारकांना या पादचाऱ्यांना इजा पोहोचली आहे. या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकतो म्हणून त्या परिसरातील दुकानदारांनी झाडांच्या फांद्या त्या खड्ड्यात टाकल्या, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकाच्या लक्षात येऊन खड्डा टाळता येईल. हाच प्रकार भविष्यात घडू नये म्हणून संबंधित विभागाने हा खड्डा बुजवण्याची मागणी शहरातील नागरिकांनी केली आहे.